भव्य रक्तदान शिबिरात डॉक्टर रमेश खोब्रागडे यांचा सत्कार करण्यात आला. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गांधी जयंतीनिमित्त सुभाषचंद्र बोस उपजिल्हा रुग्णालय तुमसर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन नवप्रतिभा युवा मंच तुमसर, रक्तवीर संघटना तुमसर, रक्तसेवा ग्रुप भंडारा जिल्हा पूज्य सिंधी पंचायत तुमसरद्वारे करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये भंडारा जिल्ह्यातील मुख्य रक्तदान शिबिर आयोजकांचा भव्य सत्कार सोहळा तुमसर विधानसभा क्षेत्राचे आमदार राजीव कारेमोरे यांच्या हस्ते ललितकुमार थानथटारे, तोसल बुर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. याप्रसंगी भारत स्वाभिमान न्यास भंडाराचे जिल्हा प्रभारी, योगासन स्पोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रमेश खोब्रागडे यांचा त्यांनी रक्तदान मोहिमेअंतर्गत विविध सामाजिक सेवा सत्कार्य केल्याबद्दल शाल, सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.